सर्वांना माझं आव्हान राहील, सर्व जेवढे मंडळं आहेत आणि जे जे छोटे मोठे असू देत, सर्वच गणेश मंडळं आहेत, त्यांना माझं आव्हान राहील की सदरचा गणेश उत्सव हा आपण नियमाने आणि जे काही शासनाने नियम घालून दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण साजरा करूया.
पाचोऱ्यात शांतता कमिटीची बैठक संपन्न. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांची उपस्थिती. आज दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी पाचोऱ्यात प्रांताधिकारी कार्यालयात आगामी काळात येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाचोरा पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी पाचोरा शहरातील सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष व मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक व युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. गणेश मंडळाच्या विविध समस्या प्रशासनाला नागरिकांच्या वतीने मांडण्यात आल्या आहेत. तसेच मुस्लिम बांधवांची ईद व हिंदू धर्मियांचा गणेशोत्सव व विसर्जन एक दिवस मागे पुढे असल्याने आम्ही सर्व शांततेत सण साजरा करू. आपण सर्व भारत देशाचे नागरिक आहोत. पाचोऱ्यात सर्व सण शांततेत साजरे होतील असे यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने सांगण्यात आले आहे. पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी सूत्रसंचालन करत काही समस्या असल्यास आपण सांगाव्यात. तर या ठिकाणी चाळीसगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर विशेषतः उपस्थित असल्याने यांनी देखील सर्व मंडळाच्या समस्या जाणून घेत सर्व उपाययोजना करण्यात येतील. शांततेत आपले सण साजरे करावेत, कुठेही भांडण होणार नाही याची काळजी घ्या. विसर्जन मिरवणुकीत महिलांचा समावेश करावा. प्रत्येक मंडळाने एक CCTV camera बसवावा. आपल्या मंडळाची जबाबदारी आपणच घेणे गरजेचे आहे. मंडळासाठी लागणारा वीज पुरवठा हा नियमानुसार घ्यावा. तसेच उत्कृष्ट गणेश मंडळ देखावा करणाऱ्या मंडळांना बक्षिसे देखील देण्यात येणार आहेत असे यावेळी सांगण्यात आले.
फार जास्त हे न करता म्हणजे आवश्यक आहे तेवढ्या फक्त मी घेते, बाकी तुम्हाला PI साहेबांनी यापूर्वी दिलेल्या असतील. तर आपला जो हा सण आहे, सगळ्यांनी सांगितलं की दोन्ही सण नेमके एकत्र येतात. दरवर्षीच हे आहे की दोन्ही सण एकत्र येतात, तर त्या दृष्टीने आपल्याला ही तयारी करणं थोडंसं गरजेचं आहे. आपला जो गणपती उत्सव आहे, आता बऱ्याच जणांची सगळ्यांची जवळजवळ तयारी आता पूर्ण झाली असेल. तुमचे काही मंडप असू देत, त्याच्यावरची लाइटिंग सजावट आहे, हे बऱ्याच जणांनी पूर्ण केलं असेल. तो सुरू होतोय. 11 दिवस ह्या दिवशी ह्यावेळेस गणपती बसणार आहेत. सर्वांना माझं आव्हान राहील, सर्व जेवढे मंडळं आहेत आणि जे जे छोटे मोठे असू देत, सर्वच गणेश मंडळं आहेत, त्यांना माझं आव्हान राहील की सदरचा गणेश उत्सव हा आपण नियमाने आणि जे काही शासनाने नियम घालून दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण साजरा करूया. याच दरम्यान इतर आपल्या धर्मीयांचे सुद्धा सण येत आहेत, तर दोन्ही धर्मीय हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मीय बांधव आहेत, मला असं त्यांना सांगणं आहे की इतर धर्मीयांच्या भावना दुखवणार नाहीत अशा दृष्टीने आपल्याला हे दोन्ही सण साजरे करायचे आहेत. आपण दोन्ही धर्मीयांचे लोक या बाबतीत काळजी घ्याल आणि इतरांचा काही त्रास होणार नाही, हे होणार नाही असं मी सगळ्यांना आव्हान करते. आणि 17 सप्टेंबरला जे विसर्जन आहे, ज्या मिरवणुका आहेत त्या शांततेने आणि व्यवस्थितरित्या पार पाडाव्यात असं आव्हान करते. धन्यवाद.